परिणाम आणि आपल्या पाप नष्ट होण्यासाठी त्याचा प्रभावी. भारतीय अध्यात्मशास्त्रात नामजप म्हणजेच देवाच्या नावाचा सतत उच्चार हा सर्वोच्च साधना मानली जातो. केवळ मंत्रोच्चार नव्हे, तर हृदयातून भावपूर्वक केलेला नामजप हे पापाचे क्षालन करणारे, चित्तशुद्धी साधणारे व मोक्षप्राप्तीचे साधन आहे. युगायुगी संत, ऋषी, महात्मे आणि भक्तजन नामस्मरणाच्या प्रभावामुळे अंधकारमय जीवनात प्रकाश पेरून गेले आहेत. आजही अनेक व्यक्तींनी केवळ नामजपामुळे आपले जीवन सकारात्मकतेकडे नेले आहे. नामजप म्हणजे काय? नामजप म्हणजे ईश्वराच्या नामाचे सतत व पुनःपुन्हा स्मरण. हे स्मरण मनाने, वाणीने किंवा हृदयातून भावपूर्ण होऊ शकते. उदाहरणार्थ, ओम नमः शिवाय, राम राम, श्रीराम, जय राम जय जय राम, हरी ओम, जय श्रीकृष्ण हे सर्व नामजपाचे रूप आहेत. नामजप केवळ शब्द नाही, तर त्या शब्दातून निर्माण होणारी ध्वनी, कंपने आणि अंतर्मनातील श्रद्धा या शक्ती एकत्र येऊन जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवतात. त्यामुळे पापाचे क्षालन होणे हे एक नैसर्गिक प्रक्रिया ठरते. पाप म्हणजे काय? पाप म्हणजे आपल्या कृतीमुळे इतरांना झालेला त्रास, आपल्याकडून झालेले अनितीपूर्ण वर्तन, स्वार्थापोटी केलेले चुकीचे कृत्य किंवा आपल्या विचारातील दुर्गुण. धर्मशास्त्रानुसार कायिक शरीराने, वाचिक आणि वाणीने, मानसिक मनाने पातळीवर जे चुकीचे करतो ते सर्व पाप समजले जाते. या पापाचा परिणाम जीवनातील दुःख, आजार, अपयश, मानसिक अशांती, संबंधातील ताणतणाव अशा स्वरूपात दिसून येतो. म्हणूनच पापक्षालनासाठी नामजप हे एक प्रभावी व सहज साधना मानली जाते. नामजपामुळे पाप कसे नष्ट होते? नामजप हा चैतन्यमय आणि शक्तिसंपन्न आहे. भगवंताच्या नामात अपार शक्ती आहे. जेव्हा आपण भक्तिभावनेने आणि श्रद्धेने त्या नावाचा उच्चार करतो, तेव्हा तो आपल्या मन, बुद्धी आणि शरीरात सकारात्मक कंपन निर्माण करतो. या कंपनामुळे मनातील नकारात्मकता दूर होते, आत्मशुद्धी होते.
मन एकाग्र होते. सकारात्मक करण्याची प्रेरणा मिळते. जेव्हा मन आणि वाणी शुद्ध होते, तेव्हा वाईट कृती कमी होतात आणि पूर्वी केलेल्या पापाबाबत प्रायश्चित्ताची भावना निर्माण होते. यामुळे पापाचा नाश होतो आणि नवे पुण्यसंचय होऊ लागते. संत महात्म्यांचा अनुभव. संत एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, नामदेव, ज्ञानेश्वर या सर्व संतांनी नामजपाला सर्वोच्च साधना मानले. तुकाराम महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी म्हणे वाचे तेच साचे आत्मार्थ. म्हणजे जो भक्तिवाणीने रामकृष्ण हरी म्हणतो त्याचे जीवन आत्मिक प्रगतीकडे वाटचाल करते. संत रामदास स्वामींनी श्री राम जय राम जय जय राम या नामजपाचा जप अखंड केला. त्यांच्या मतानुसार नामजप हे पापाचे क्षालन करणारे अग्नी आहे. जसे अग्नी लाकूड जळतो, तसे नामजपाने पाप जाळतो. आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या धकाधकीच्या, तणावयुक्त आणि अस्थिर जीवनात नामजप हे मानसिक स्थैर्य, शांती आणि आत्मविश्वास देणारी साधना आहे. विज्ञानसुद्धा स्वीकारते की सकारात्मक विचार, मंत्रोच्चार व ध्वनी कंपनामुळे मनाची स्थिती सुधारते. आजही अनेक जण भगवंताचे नाव घेत घेत व्यसनमुक्ती साधतात, आजारावर मात करतात आणि नैराश्यातून बाहेर पडतात. जीवनातील नवसंजीवनी अनुभवतात. हे सर्व नामजपाचे प्रभाव आहेत. नामजप कसा करावा? सकाळी वा संध्याकाळी शांत ठिकाणी बसा. माळ वापरून रोज कमीत कमी 108 वेळा नामजप करा. मनात भाव असू द्या, केवळ शब्द नका म्हणू. जेथे जेथे शक्य असेल तेथे तेथे ईश्वरनामाचा उच्चार करा. प्रवासात, कामात, स्वयंपाक करताना, झोपण्यापूर्वी सतत नामजप केल्याने तो सवयीचा होतो. ते सवयीचा होतो आणि पापापासून दूर राहण्याची अंतःप्रेरणा निर्माण होते.
नामजपाचे विविध फायदे: पापाचे क्षालन, शांती व समाधानी मन, चांगले आरोग्य, उत्तम नाते संबंध, आत्मविश्वासात वाढ, सत्कर्माची प्रेरणा, मृत्यूनंतरही चांगला प्रवास. नामजप हा एक आध्यात्मिक कवच आहे जो जीवनभर आपले रक्षण करतो. नामजप ही सर्वात सोपी, सुलभ आणि शक्तिशाली साधना आहे. आपल्याला जरी पाप झालेले असले तरी त्यातून बाहेर येण्यासाठी देवाचे नामाचे स्मरण हे सर्वोत्तम मार्ग आहे. जसे सूर्यप्रकाश अंधार नष्ट करतो, तसेच नामजप मनातील व जीवनातील पाप, दुःख, अज्ञान दूर करून प्रकाश देतो. आपण दररोज श्रद्धेने आणि सातत्याने नामजप केले तरी ईश्वर निश्चितच आपल्यावर कृपा करतो आणि आपले जीवन सुख, समाधान व पुण्यपूर्ण करतो. विशेष मंत्र: श्रीराम जय राम जय जय राम.